शहादा तालुक्यातील काकर्डे खुर्द गावातील नागरिक बापू ठेलारी यांनी केलेल्या तक्रारीच्या अनुषंगानं आज रोजी प्रांताधिकारी, तहसीलदार, पोलीस बंदोबस्तासह गावात चौकशीसाठी दाखल झाले. अवैध गौण खनिज उत्खनन संदर्भात सखोल चौकशी करण्यासाठी प्रशासनाची पथके थेट उत्खननाच्या ठिकाणी पोहोचली. आपण पाहत रहा Maharashtra Media News twenty four, आवाज जनतेचा.
शहादा तालुक्यातील काकर्डे खुर्डे गावातील नागरिक बाळू ठेलारी यांनी केलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने आज रोजी प्रांत अधिकारी व तहसीलदार पोलीस बंदोबस्तासह गावात चौकशीसाठी दाखल झालेत. अवैध गौण खनिज उत्खननाबाबत सखोल चौकशी करण्यासाठी प्रशासनाची पथके सरळ उत्खननाच्या ठिकाणी पोहोचलीत. यावेळी काकर्डे खुर्डे, खापरखेडा तसेच परिसरातील गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने मोठ्या संख्येने चौकशी दरम्यान उपस्थित होते. काही काळ तणावाचे वातावरण झाले होते. तक्रारदार यांनी अधिकाऱ्यांना सांगितले की लाखोंचा ब्रास अवैध गौण खनिज उत्खननामुळे शेतीचे नुकसान होत आहे. भूगर्भातील पाण्याची पातळी खालावत आहे. संबंधित व्यक्तीला गट क्रमांक एकशे तेवीस मध्ये रॉयल्टी काढून परवानगी दिली आहे, परंतु लाखो ब्रास गट क्रमांक एकशे सव्वीस मधून अवैध उत्खनन सर्रासपणे सुरू असून गावातील रस्ते व नैसर्गिक साधन संपत्ती धोक्यात आली आहे. यामुळे सदर आरोपीवर कारवाई करून न्याय द्यावा. तहसीलदारांनी संबंधितांकडून माहिती घेतली तर प्रांत अधिकाऱ्यांनी पंचनामा करून आठ दिवसात संपूर्ण अहवाल तयार केला जाईल असे आश्वासन दिले. अधिकाऱ्यांनी गावकऱ्यांना आश्वासन दिले की सर्व संबंधितांवर योग्य ती कारवाई, कायदेशीर कारवाई केली जाईल आणि अवैध उत्खनन रोखण्यासाठी तात्काळ पावले उचलली जातील. गावात दिवसभर या चौकशीची मोठी चर्चा रंगली असून प्रशासनाकडून पुढील पावले काय उचलली जातात याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
सामाजिक वनीकरण होतं इथं ना, हे असे झाडं कुठले काढून कुडून असं अवैधरित्या मुरुम उपसा केलेला आहे.
तरी किती ब्रास मुरुम उपसा केलेला आहे?
हजारो लाखो ब्रास उपसा इथं, अजून बाजूला तिकडे आहे, ते पण दाखवतो तुम्हाला सर्व.
आणि त्यांनी तर रॉयल्टी भरलेली आहे, परवानगी काढलेली आहे.
त्याने जी रॉयल्टीचं सांगतोय तो एकशे तेवीस गट नंबर इथून एक किलोमीटर अंतरावर आहे.
हा, तिथली रॉयल्टी आहे आणि कुठून काढतोय मुरुम?
तो मुरुम एकशे सव्वीस मधनं काढतो.
एकशे सव्वीस म्हणून.
हो.
याची तक्रार तुम्ही केली?
हा, याची तक्रार केलेली आहे. दोन हजार तेवीस पासनं मी या लढ्यामध्ये आहे. पूर्ण ग्रामस्थ माझ्यासोबत आहेत.